नमस्कार, दख्खन टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. 6 डिसेंबर रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण दिन संपूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये साजरा करण्यात आला. महापरिनिर्वाण दिनाला अगदी काही दिवसच झाले असतानाच parbhani शहरात एक संतापजनक घटना घडली आहे. parbhani शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याशेजारील संविधानाच्या प्रतिकृतीची एका जातीयवादी मानसिकतेच्या व्यक्तीने विटंबना केल्याची घटना घडली. ही घटना वाऱ्यासारखी संपूर्ण parbhani शहर आणि जिल्ह्यामध्ये पसरली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याशेजारी डॉक्टर आंबेडकरांचे अनुयायी एकत्र यायला सुरुवात झाली आणि त्याला आंदोलनाचं रूप आलं. उत्स्फूर्त अनुयायांनी रेल्वे रोको करत या घटनेचा निषेध व्यक्त करायला सुरुवात केली. रेल्वे रोको झाल्यानंतर सर्व समाज बांधव या पुतळ्याशेजारी एकत्रित आले आणि त्यांनी 11 डिसेंबर रोजी parbhani बंदची हाक दिली. या बंदमध्ये अनेक आंबेडकरी विचारांच्या संघटना तसेच संविधानप्रेमी आणि सामान्य स्त्री पुरुषही सहभागी झाल्याचं दिसून आलं. या शांततापूर्ण आंदोलनात अचानक पोलीस आणि आंदोलक यात बाचाबाची झाली आणि आंदोलनाने हिंसक रूप घेतल्याचं समोर येत आहे. शहरातील अनेक रस्त्यांवर टायर जाळण्यात आले आहेत, तसेच दुकानांची तोडफोड सुद्धा झाली असल्याचं समोर येत आहे. याच दरम्यान वंचित बहुजन आघाडीचे स्थानिक पदाधिकारी यांनी या विरोधात तक्रार केल्यानंतर पोलिसांनी FIR नोंदवून घेतला आणि या प्रकरणात एका आरोपीला ताब्यात घेतल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. या सर्व प्रकरणावर वंचित बहुजन आघाडीचे श्री प्रकाश आंबेडकर यांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर maharashtra सरकारला एक इशारा दिला आहे की 24 तासात समाजकंटकांना अटक केली नाही तरी परिणामांना सामोरं जावं लागेल असा धमकीवजा इशाराही दिला आहे. तसेच त्यांनी आंदोलकांना कायदा व सुव्यवस्था राखावी असं आवाहनही केलं आहे. त्याचबरोबर राज्यभरातील अनेक नेत्यांनी या घटनेचा निषेध केला आहे आणि या घटनेबद्दल संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम संविधानवादी आणि आंबेडकर प्रेमी जनतेतून या घटनेचा मोठ्या प्रमाणात निषेध होत आहे. तर असेच वेगवेगळे व्हिडिओज आणि नवीन अपडेट्स पाहण्यासाठी the Dakkhan times या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.